एकसंध शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत होते. मात्र शिवसेनेच्या सामना या मुखपत्रातून पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांवर स्तुतीसुमनं उधळण्यात आली आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावर निवडणुकीच्या काळात सतत टीका करणाऱ्या संजय राऊत यांनी फडणवीसांचं कौतुक केल्यानं सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. एवढंच काय तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील शनिवारी माध्यमांबरोबर बोलताना देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलंय. त्यामुळे विरोधक सुद्धा आता देवाभाऊंच्या प्रेमात पडताना दिसतायत. सामनातून फडणवीसांचं केलेलं कौतुक आणि या पाठचं कारण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यातील सत्ता संघर्ष ते अगदी विधानसभा निवडणुकीपर्यंतच्या काळात उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांच्यात आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू होता. परंतु महायुतीचं सरकार आल्यानंतर नुकत्याच नागपूरमधल्या हिवाळी अधिवेशनात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. ही भेट चर्चेचा विषय ठरत नाही तो शुक्रवारी सामना दैनिकातून त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळण्यात आली आहेत. कौतुक करण्यात आल्यानं राज्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. विशेष बाब म्हणजे नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यांच्यासोबत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि इतर आमदार देखील उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांमध्ये जवळपास तासभर चर्चा रंगली होती. उद्धव ठाकरे हे भाजप बरोबर पुन्हा जुळवून घेण्याचा प्रयत्न करत आहेत का अशा चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाल्या होत्या. आणि नुकतंच सामनातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन वर्षात कामाला सुरुवात केली व त्यासाठी त्यांनी गडचिरोली जिल्ह्याची निवड केली. मंत्रिमंडळातील अनेक मंत्री मलईदार खाती आणि विशिष्ट जिल्ह्याचेच पालकमंत्री पद मिळावे यासाठी अडून बसलेले असतानाच मुख्यमंत्री फडणवीस गडचिरोलीत पोहोचले व त्या नक्षलग्रस्त जिल्ह्यात विकासाचं नवे पर्व सुरू केलं. संपूर्ण देश नवीन वर्षाच्या स्वागतात आणि उत्सवात मग्न असताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी नव्या वर्षाचा पहिला दिवस गडचिरोलीमध्ये घालवला. नुसताच घालवला नाही तर अनेक विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन केलं, काही प्रकल्पांचं लोकार्पण केलं. त्यावेळी बोलताना त्यांनी गडचिरोलीच्या विकासाच्या नवा पर्वाचा हवाला दिला. मुख्यमंत्री म्हणाले, तसं खरंच होणार असेल तर ते फक्त गडचिरोलीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी सकारात्मक म्हणावं लागेल. प्रामुख्यानं गडचिरोली जिल्ह्यातील सामान्य जनता, गरीब आदिवासी यांच्यासाठी तर खरोखरच हा दिवस कलाटणी देणारा ठरेल. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांमुळे आजवर विकासाची साधी तिरीपही येऊ शकली नाही असा आक्षेप घेतला जातो, त्यात तथ्यच आहे. परंतु राज्यकर्त्यांची इच्छाशक्ती ही अशा ठिकाणी अनेकदा महत्वाची ठरत असते.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी ती दाखवण्याचं ठरवलं असेल तर आनंदाची गोष्ट आहे, असं सामनामध्ये म्हटलं. गडचिरोलीच्या या आधीच्या पालकमंत्र्यांनीही त्या ठिकाणी मोटारसायकलवरून वगैरे अनेकदा फेरफटके मारले होते. तथापि त्यांचे हे फेरफटके देखील आदिवासींच्या विकासापेक्षा ठराविक खान सम्राटांचे टक्के कसे वाढतील यासाठीच होते असे आरोप तेव्हा उघड उघड केले गेले. तथापि संभाव्य पालकमंत्री फडणवीस मात्र गडचिरोलीमध्ये नवे काहीतरी करतील, तेथील आदिवासींच्या जीवनात परिवर्तन करतील असं एकंदरीतच दिसत आहे. फक्त केलेल्या दाव्यानुसार गडचिरोलीच्या विकासाचा वादा पूर्ण करण्यासाठी त्यांना विकासाचा तिथला रोडमॅप प्रत्यक्षात आणावा लागेल. जहाल महिला नक्षलवादी तारक्कासह 11 नक्षलवाद्यांनी फडणवीस यांच्या उपस्थितीत केलेलं समर्पण आणि त्याचवेळी स्वातंत्र्यानंतर म्हणजे 77 वर्षांनी प्रथमच धावलेली अहेरी ते गर्देवाडा ही ST bus या गोष्टी निश्चितच मुख्यमंत्र्यांच्या मिशन गडचिरोलीच्या दृष्टीनं बोलक्या आहेत. नक्षलवाद्यांचा जिल्हाऐवजी गडचिरोलीला पोलाद सिटी ही नवीन ओळख विद्यमान मुख्यमंत्री मिळवून देणार असतील तर त्यांचं स्वागत करायला हवं. गडचिरोली हा महाराष्ट्राचा शेवटचा नव्हे तर पहिला जिल्हा म्हणून ओळखला जावा यासाठी फडणवीस प्रयत्न करणार आहेत, ते चुकीचं नाही. फक्त गडचिरोलीच्या विकासाचा हा विडा आपण तिथल्या सामान्य जनता आणि गरीब आदिवासी यांच्यासाठी उचलला आहे, कोणा खान सम्राटांसाठी नाही हे दाखवून देण्याची काळजी देवाभाऊंना घ्यावी लागेल. तरच नवीन वर्षाच्या सूर्योदयापासून गडचिरोलीच्या परिवर्तनाची सुरुवात झाली आहे हा त्यांचा वादा खरा होईल. बीडमध्ये बंदुकीचं राज्य कायम असलं तरी गडचिरोलीत संविधानाचं राज्य येत असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कौतुकास पात्र आहेत असा सामनामधल्या लेखाने सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. चांगल्या कामाचं कौतुक होणं महाराष्ट्राचे संस्कार आहेत, हेच महाराष्ट्रात अपेक्षित आहे असं मत महसूल मंत्री आणि भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं. पत्रकारांशी बोलताना बावनकुळे म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांच्या चांगल्या कामाची दखल घेतली जात आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन चांगल्या कामाचं कौतुक करणं हे महाराष्ट्राचे संस्कार आहेत. चंद्रशेखर बावनकुळे आणखी म्हणाले, आमच्याकरता आज आनंदाचा दिवस आहे. अनेक दिवसांपासून आम्ही वाट बघतोय, सामना कधीतरी आमच्याबद्दल चांगलं लिहिल. यापूर्वी त्यांना चांगलं लिहिता आलं असतं, पण आज किमान देवेंद्रजींना महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याकरता जे जे काही गडचिरोलीत करत असतील, या महाराष्ट्राचे नक्षलवाद संपवण्याचे विषय असतील, गडचिरोली सारख्या दुर्गम भागातल्या जनतेच्या विकासाचे विषय असतील, किमान सामनातून देवेंद्रजींचं कौतुक होणं हे आमच्या सरकारला, जे आमच्या सरकारला विकसित महाराष्ट्राकडे घेऊन जात आहे त्याकरता आनंदाची गोष्ट आहे असं म्हटलं आहे. सातारा दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री फडणवीस यांना याबाबत विचारलं असता त्यांनी चांगलं आहे, धन्यवाद असं म्हणत सामनाचे आभार मानले. तर महाराष्ट्रातील राजकारण टीकेपुरतं मर्यादित राहिलेलं नाही. त्यांनी एखादं चांगलं पाऊल उचललं असेल आणि राज्याची कायदा सुव्यवस्था, सामाजिक समीकरण यांना दिशा देणारं ते पाऊल असेल तर सर्व राजकीय वैर दूर ठेवून त्यांच्या कामाचं कौतुक केलं पाहिजे, ही शिवसेनेची भूमिका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आहे असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत पत्रकारांशी बोलताना म्हणाले. सामना वृत्तपत्राच्या प्रकाशन प्रसंगी सामनाचे संपादक बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, सामना हा राज्यकर्त्यांना दाखवलेला आरसा आहे. त्यात आपली प्रतिमा पाहून त्यांनी स्वतःची प्रतिमा सुधारावी. हा आरसा फोडण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये, कारण तो फुटला तर त्याचे तुकडे पडतील आणि प्रत्येक तुकड्यात त्यांची प्रतिमा अधिकच विद्रूप दिसेल. सामना हे शिवसेना या राजकीय पक्षाचं मुखपत्र असून ते मुंबई शहरातून प्रसिद्ध होतं. या वृत्तपत्राची सुरुवात दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. सुरुवातीच्या काळात सामनामधून बाळासाहेबांची फक्त व्यंगचित्र प्रकाशित होत असत, पण शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर हे शिवसेनेचं मुखपत्र बनलं. शिवसेना पक्षप्रमुख आणि सामनाचे संपादक अशी दुहेरी जबाबदारी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सांभाळत आहेत, तर संजय राऊत हे कार्यकारी संपादक म्हणून सामनाची संपादकीय जबाबदारी पार पाडित आहेत. त्यामुळे बाळासाहेबांनी दिलेले संस्कार, चांगल्या गोष्टींचं कौतुक करणं हे एक महत्वाचं कारण सध्या समोर येतंय. पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन उद्धव ठाकरे यांच्याकडून फडणवीस यांचं कौतुक करण्यात आलं आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला जोरदार फटका बसला. भाजपसोबत संबंध चांगले निर्माण करण्याचा हा शिवसेना उबाठाचा प्रयत्न आहे का? बदललेलं हे राजकारण आगामी युती आणि आघाडीचे संकेत आहेत का? हे भविष्यात स्पष्ट होईल. तुर्तास तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.